मनमाड इंदोर रेल्वे मार्ग अंतर्गत केंद्र सरकारनं बोरविहीर ते नरडाणा या पहिल्या टप्प्यातील 50.56 किलोमीटरच्या मार्गाला मंजुरी दिली आहे. त्यात निकषानुसार क्षेत्र मोजणी आणि काही भागामध्ये भूसंपादन देखील झाले आहेत. मात्र दुसरीकडे या रेल्वे मार्गावरील धुळे तालुक्यातील दापुरा दापुरी शिवारामधील शेतजमिनी या रेल्वे मार्गाच्या कामासाठी देण्यास या भागातील शेतकऱ्यांनी विरोध केलाय. शेतजमिनीची निवड याची सुनावणी घ्यावी, तसेच शेतजमीन कसली तरच कुटुंबाचा उदरनिर्वाह होणार आहे. त्यामुळं पुरेशा मोबदल्याअभावी शेतजमीन सोडून देणं आम्हाला शक्य नसल्याचं या शेतकऱ्यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे शेतजमिनीच्या मोबदल्यामध्ये बाळापूर फागणे शिवारातील शेतकऱ्यांनी या प्रश्नी मुंबई येथील उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात देखील धाव घेतलेली असून यामुळे आता या रेल्वेच्या कामामध्ये शेतजमिनीच्या मोबदल्यावरून वादाची ठिणगी पडली आहे. रेल्वे मार्गाच्या कामासाठी भूसंपादन करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना देखील शेतकऱ्यांनी विरोध केला असून जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत रेल्वे मार्गाचं काम सुरू करू देणार नसल्याचा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला आहे.
संपादित जमिनीपेक्षा जास्त जमीन.
मी दिनेश विश्राम पाटील, भूसंपादित रेल्वे शेतकरी. आम्ही कलेक्टर साहेबांना, प्रांत साहेबांना वारंवार यापूर्वी पण निवेदन दिलेलं होतं, तरी दोघांनी काहीच आमच्या शेतकऱ्यांची दखल घेतलेली नाही. आमची कोरडवाहू जमिनीचे रेट लावलेला आहे आणि बागेत, संपूर्ण बागेत जमिनी आहेत, तरी त्यांचं दुर्लक्ष आहे. या 2 किलोमीटरवरती सोनवद प्रकल्प आहे, त्यानंतर 2 किलोमीटर हायवे आहे, हायवे लगत आमच्या जमिनी आहे, प्लॉटिंगच्या 200 मीटर अंतरावर आमच्या जमिनी आहे, तरी आम्हाला अत्यंत 2 लाख रुपये एकरीने जमिनींचे मूल्यांकन करण्यात आलेलं आहे.
2 किलोमीटर धरण आहे.
सरकारने ते अत्यंत अन्याय केलेला आहे शेतकऱ्यांवर सरकारने. तर आम्हाला योग्य मोबदला द्यावा ही आमचा सगळ्यांची विनंती आहे. तोपर्यंत आम्ही काम करू देणार नाही शेतकऱ्याला. आम्ही तिथं आमरण उपोषण बसू परिवारासहित, याच्या दखल सरकारने घ्यावे.
सरकारने घ्यावी.
आमच्या परिवारावर जर काही झालं बरं वाईट उपोषणाच्या वेळी ते जबाबदार सरकार राहील, ही विनंती आहे सगळ्या शेतकऱ्यांशी.